एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरातील प्रत्येक प्रभागात नाली व गटारी स्वच्छ करून फवारणी करावी एम आय एम औसा प्रमुख Syed Muzaffar Ali Inamdar. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरात अनेक दिवसापासून धूर फवारणी केली जात नाही, त्यामुळे डासांची उत्पत्ती होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तसेच औसा शहरात बऱ्याच ठिकाणी स्वच्छता केली जात नाही व गटारीही काढल्या जात नाही. तसेच शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे, यामुळेही नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. विशेषतः निलंगा वेस ते केदारनाथ मंगल कार्यालय हा शहरातील मुख्य रस्ता असून निलंगा वेस जवळ मार्केट यार्ड आहे, तेथील शौचालयाचे पाणी रस्त्यावर सोडण्यात आले आहे. सदरचा रस्ता पुढे शमशानभूमी तसेच कब्रस्तानचा मुख्य रस्ता आहे. तसेच अनेक नागरिक, कर्मचारी व लहान मुले तसेच वृद्ध तेथून ये जा करतात. तसेच शहरातील ईदगाह तसेच खाकी शफा दर्गा परिसरात नागरिक हे त्यांच्याकडे घंटा गाडी आल्यास त्यांचा संपूर्ण कचरा हा दर्गा व ईदगाह समोर आणून टाकत आहेत, त्यामुळे तेथे मिनी कचरा डेपोचे स्वरूप आले आहे. तरी वरील सर्व बाबींची योग्य ती दखल घेऊन शहरात स्वच्छता राहण्याबाबत तसेच धूर फवारणी करण्यात यावी, अन्यथा एम आय एम च्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. याबाबत औसा नगरपालिकेला एम आय एम औसा प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांनी निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. केलेल्या कार्यवाही प्रत देण्यात यावी तशी मागणी एम आय एमच्या वतीने नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.